आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, तुमचं मत कोणाला असणार आहे भिवंडी लोकसभेमध्ये? आपलं मत नक्की एकच, रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी.
सोबत कपिल पाटील, कपिल पाटील आणि कपिल पाटील यांनाच मिळणार. फिर एक बार मोदी सरकार, जिसको देश से है प्यार वो भाजपा से कैसे करे इनकार. फिर से एक बार कपिल पाटील खासदार.
अनेक वर्ष झाले तुम्ही राजकारणामध्ये वेगवेगळ्या चढाओढी बघितल्या असतील. पहिल्याचं राजकारण, आताचं राजकारण याबद्दल?
एकदम गंद राजकारण चालू आहे, एकदम घाणेरडं राजकारण चालू आहे.
भिवंडी लोकसभेमध्ये सध्या तिरंगी लढत आहे, तुमचं मतदान कोणाला असणार आहे?
कपिल पाटील.
इथे सोसायटीच्या खाली एक ताई आहे, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. एकंदरीतच भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम चालू आहे, तुमचं मत कोणाला असणार आहे? बाळ्या बाबा. आजोबा, तुम्ही मतदान कोणाला करणार आहात?
कमला.
कमळाला का?
मोदी.
पण का, कारण काय?
त्यांनी संरक्षण केलं आमच्याकडे.
संपूर्ण देशभरात लोकसभेचं वारं आपल्याला पाहायला मिळत आहे. 4 टप्प्यामध्ये लोकसभा झाली असून 5वा टप्पा काही दिवसांवर येऊन थांबला आहे. 20 मेला वोटिंग आहे. एकंदरीतच भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. चला तर मग आपण जाणून घेऊया जनतेचा कौल कोणाकडनं असणार आहे. एकंदरीतच भिवंडी लोकसभेमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. महायुती, महाविकास आघाडी आणि अपक्ष उमेदवार या तिघांमध्ये बाजी कोण मारणार, चला आपण जनतेकडनं जाणून घेऊया. संध्याकाळची वेळ झालेली आहे. अनेक ज्येष्ठ नागरिक हे संध्याकाळच्या वेळेस खाली चालायला निघत असतात. आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया, नेमकं त्यांचं कौल कोणाला असणार आहे. बाबा, काय सांगाल, आता भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम चालू आहे, तिरंगी लढत आहे, तुमचं मत कुणाला असणार आहे?
मवीला.
हा?
मवीला, महाराष्ट्र विकास आघाडी.
महाराष्ट्र विकास आघाडी. काका, तुमचं मत कुणाला असणार आहे? मग महाविकास, आता ताईही म्हणाले की महाविकास आघाडी, तुम्हीही म्हणतात का, नेमकं कारण काय?
कारण आता बीजेपीचं सरकार आहे, कुठल्याच ह्याच्यावरती म्हणजे गोरगरिबांच्या दृष्टीने अतिशय मारक असं आहे.
हा, बरोबर.
त्यांनी महागाई एवढी वाढवली ते गोरगरिबांना म्हणजे प्रपंच चालवणंच कठीण झालं. त्याच्यासाठी बदल हा पाहिजे म्हणून आम्ही राष्ट्रवादीचे बाळ्यामामा आहे ते मतदान करतो.
एकंदरीतच अनेक वर्ष झाले तुम्ही राजकारणामध्ये वेगवेगळ्या चढाओढी बघितल्या असतील. पहिल्याचं राजकारण, आत्ताचं राजकारण याबद्दल?
एकदम गंद राजकारण चालू आहे, एकदम घाणेरडं राजकारण चालू आहे. त्या राजकारणामुळं सामान्य माणसाच्या मनातूनच म्हणजे मतदान करूच नाही या पद्धतीचा या ह्याच्यावर आलो आम्ही मतदान.
अच्छा. काही फळ विक्रेता आहेत, आपण त्यांच्याकडनं त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
बरोबर.
एकंदरीतच लोकसभेचा रणसंग्राम भिवंडी लोकसभेमध्ये बघतोय, तिरंगी लढत चालू आहे, तुमचं मत कुणाला असणार?
तर कपिल पाटीलला आणि बीजेपीला.
बीजेपीलाच का तुम्ही निवडलं?
आता भारताला महासत्ता बनवत असेल किंवा जगामध्ये नाव करत असेल तर बीजेपी शिवाय पर्याय नाही.
असं का वाटतं तुम्हाला?
आणि
आणि त्याचबरोबर त्यांनी कुठले कुठले म्हणजे शेतकऱ्यांसाठी काही केलंय का, त्याबद्दल काय सांगा?
खूप केलेलं आहे. आता माझं पण दुकान इथं आहे ना, तर त्यांच्यामुळेच आहे. आणि आता कपिल पाटील साहेब नाही आले तर आपली लोकसभा पण म्हणजे काय होऊ शकत नाही. त्यांच्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. आता आम्हाला तरी वाटतं, माझं मत आणि माझ्या फॅमिलीचं मत काय पण असणार कपिल पाटील साहेब.
आपण युवा वर्ग आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया, तुझं मत कोणाला असणार आहे?
माझं मत तर निलेश सांबरे यांना असणार.
निलेश सांबरेंनाच का?
त्यांनी जेवढे कामही केलेले आहेत आणि दिसत आहे, अपक्ष असूनही त्यांना आज जनतेचा एवढा पाठिंबा आहे, तर माझं मत तर निलेश सांबरे यांना असणार.
निलेश सांबरेंना. ताई, काय सांगाल, आपण जनतेचा कौल घेतोय, तुमचं कौल कोणाच्या बाजूने असणार आहे?
आता आमचं तर असं कौल आम्ही स्पष्ट बोलू शकत नाही, कारण प्रत्येक म्हणजे लोकांना काय वाटतं की ज्याने चांगलं काम केलंय आणि जो काम चांगलं करेल यापुढेही जो निवडून येईल त्याला तर सगळ्यांचं सहकार्य राहील, पण काम करणाऱ्यालाच मतदान केलं जाईल आणि माझं मत हे मी गुपितच ठेवणार आहे.
एकंदरीतच अनेक प्रवासी तुमच्यासोबत प्रवास करत असतात, तुम्ही रिक्षाचे ड्रायव्हर आहात, त्याचबरोबर सर्वसामान्य नागरिक म्हणून तुमचं मत कुणाला असणार आहे?
बर. आमचं मत आहे की पाटील साहेबांना आम्ही सहकार्य करणार आहोत. सगळ्यांचं मत आहे की आम्ही काम चांगलं आहे त्यांचं आणि एकंदरीत त्यांचं काम चांगलं आहे हे आम्हाला सगळेजण बोलतात. तर मग आता पुढचा विचार असा आहे की लोकांचा की आता इथं एवढी संधी त्यांना दिली, तर पुढची एक संधी त्यांना देऊनच टाकू आपण पुढे पण.
आपण आता असनगाव गावात आहोत. एकंदरीतच असनगाव गावामध्ये कुणाला कशी प्रतिक्रिया मिळते आपण जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, तिरंगी लढत आहे, तुमचं मत कुणाला असणार आहे?
नाही, आमचं मत तुतारीलाच असणार आहे.
तुतारीला.
हो.
एकंदरीत आपण बघायला गेलो, गेले 10 वर्ष कपिल पाटील इथे उमेदवार म्हणून होते, त्यांचे ते खासदार झालेले, तर तुमचं मत तुतारीलाच का?
आमचं मत तुतारीला का माहिती आहे का? ते राज्य केंद्रीय मंत्री असताना त्यांनी आमचे या केंद्रामध्ये आमचा कुठलाच प्रश्न त्यांनी मांडलेला नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचा आसनगावचा हे आपला पुलाचं काम, रेल्वेचं काम अजूनपर्यंत ते स्थगित आहे.
बरोबर,
फक्त नारळ फोडून गेलेत आणि ते अजूनपर्यंत काम स्थगित आहे. त्याच्यामुळं आणि त्यांनी आमच्याकडे विकासच म्हटलं नाही आणि आमच्या ग्रामीण भागामध्ये कपिल पाटील माहितीच नाही अजून कोण कोण आहेत आणि कोण नाही ते. आणि आम्हाला परिवर्तन पाहिजे म्हणून आम्ही यावेळी बाळ्यामामाला मत देणार आमचं मत.
नक्कीच. भिवंडी लोकसभेमध्ये सध्या तिरंगी लढत आहे, तुमचं मतदान कोणाला असणार आहे?
कपिल पाटील.
कपिल पाटलांनाच का?
कारण मला जेव्हा जेव्हा अडचण आली तेव्हा माझ्यासमोर कपिल पाटील साहेब उभे राहिले आणि माझे मित्रमंडळी सगळे एक फोनावर सगळ्यांनी मदत केली मला.
अच्छा, म्हणजे त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी तुम्हाला प्रत्येक वेळेस मदत केली.
हां, त्यांनी प्रत्येक वेळेस मदत केली मला.
नक्कीच. भिवंडी लोकसभेमध्ये 3 उमेदवार उभे आहेत, तिरंगी लढत आहे, तुम्ही तुमचं मत कोणाला देणार आहात?
बाळ्या मामाला.
बाळ्या मामाला का? एकच बाळ्या मामा का?
का भिवंडी विकास लोकसभेचा विकास झालेला नाही ना, हो हो.
म्हणून त्याच्यासाठी. भाजीपाला घेताना काही ते महिला आहेत, आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, तुमचं मत कोणाला असणार आहे भिवंडी लोकसभेमध्ये?
आता भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही आहोत, पण या गेल्या काही वर्षामध्ये नरेंद्र मोदी आल्यापासून एवढी महागाई वाढली, सिलेंडर वाढला, आम्ही करायचं काय सर्वसामान्य लोकांनी? काय आहे की नाही?
आता आपण तुम्ही भाजी खरेदी करताय, तुमचं मत असणार कोणाला की म्हणजे एकीकडे आपण बघतोय की देश प्रगतीच्या मार्गावर आहे, अशा बातम्या वगैरे येत आहेत, तुम्ही काय सांगाल याबद्दल आणि तुमचं मत तुम्ही कोणाला देणार आहेत?
राम मंदिर झालं, सगळं झालं, सगळं मान्य आहे आम्हाला, पण महागाई विरुद्ध नरेंद्र मोदी जी पंतप्रधान आहेत, आम्ही त्यांचा नक्कीच सन्मान करतो. पण आम्ही जे सर्वसामान्य लोक आहेत, आम्हाला प्रश्न पडतो की आजची भाजी कशी घ्यायची, आज भाजी घेतली तर उद्याचा दिवस कसा काढायचा हा प्रश्न पडतो आम्हाला. आम्ही करायचं तरी काय मग? आमचं तर मत नक्की एकच, रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी, बस आमचं ते एकच मत आहे आणि आम्ही तेच मत देणार आहे.
काही व्यापारी वर्ग आहेत ज्यांची किराणाची दुकानं असू देत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांचं मत कुणाला असणार आहे. काका, भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम चालू आहे, आपण बघायला गेलं तर तिरंगी रंगत आहे, तुमचं मत तुम्ही कुणाला देणार आहात?
माझं मत कपिल पाटील साहेबांना आहे,
कपिल पाटील साहेबच का?
कारण त्यांनी तालुक्यामध्ये कामं तशी केलेली आहेत.
भिवंडी लोकसभेचा विचार करता आणि त्याचबरोबर देशाचा विचार करता तुमचं मत कुणाला असणार आहे?
एक भिवंडी लोकसभेचं मत आणि देशाच्या मतासाठी आपण आज चारी बाजूला 10 वर्षापासून प्रगतीने प्रगतीच बघतोय. म्हणजे देशात प्रगती आहे, परदेशात प्रगती आहे. मागच्या 10 वर्षापासून एक पण डाग आपल्या PMवरती, आपल्या पंतप्रधानांवरती बसलेला नाही आहे आणि त्यांच्यामुळे त्यांच्या खालच्या सर्व मिनिस्टरवरती एक पण डाग आजपर्यंत कुठलाच आलेला नाही आहे की त्यांनी कुठल्या प्रकारचा भ्रष्टाचार केला आहे. त्यामुळे निश्चितच मत हे कमळाला जाईल.
आपण आता तुळजाई सोसायटीमध्ये आहोत, आपल्यासोबत दोन महिला आहेत. काय सांगाल मावशी, तुमचं मत कुणाला असणार आहे भिवंडी लोकसभेचं?
आमचं मत आहे बाळू मामाला. आम्हाला सगळी सोय पाहिजे, नळाची सोय पाहिजे, पाणी 15-15 दिवस येत नाही, लाईट पण 15 दिवस झाले, 8 दिवस झाले लाईट येत नाही. आम्हाला सोय चांगली पाहिजे.
एकंदरीतच याआधी तुम्ही कपिल पाटलांना मतदान केलं होतं, त्यांच्याकडनं अपेक्षा कसं काय, काय सांगाल?
ते काहीच समजलं नाही आम्हाला, काही कळालंच नाही.
अच्छा मावशी, तुम्ही कोणाला मतदान करणार आहात?
मी पण त्यांनाच करणार, कारण काय सगळी सोय झाली पाहिजे, पाण्याची, लाईटची, दुसरं काही नको.
इथे सोसायटीच्या खाली एक ताई आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. एकंदरीतच भिवंडी लोकसभेचा रणसंग्राम चालू आहे, तुमचं मत कुणाला असणार आहे?
बाळ्या मामांना. कारण का हो हो.
बाळा मामाच का? कारण की तिरंगी लढत आहे, एकीकडे कपिल पाटील, एकीकडे निलेश सांबरे, बाळा मामा, असं का?
पण बाळ्यामामांचं जे कार्य आहे महिलांसाठी, जे त्यांचं कार्य आहे ते अतिशय उत्तम आहे. आणि त्यांचं नेहमी महिलांबद्दल जो आदर आहे, प्रत्येकांना ताई म्हणून संबोधणं, प्रत्येकासाठी त्यांनी महिलांसाठी जे काही कार्यक्रम केले आजपर्यंत ते खूपच चांगले आहेत आणि त्यांचं कार्य खूप चांगलं आहे बाळ्यामामांचं. त्याच्यामुळे आमचं मत बाळ्यामामांना राहील.
आजोबा, तुम्ही मतदान कुणाला करणार आहात?
कमळला.
कमळला का?
मोदी.
पण का, कारण काय?
त्यांनी संरक्षण केलं आमच्याकडे.
म्हणजे नेमकं काय केलं?
तुम्ही 10-5 वर्ष धान्य फुकट दिला, तर कोरोनामध्ये लसी दिलं.
त्याच्यामुळे तुम्ही त्यांना कमळ.
हो हो हो.
ओके. कपड्याचे व्यापारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काका, काय सांगाल, तुमचं मत कुणाला असणार आहे?
माझं मत हे भाजपला आणि कपिल पाटलांना. त्यायोगे मी मोदींना ते मत देऊ शकतो.
पण का? कारण की एकंदरीत आपण बघितलं तर कपड्यांच्यावर मोठ्या प्रमाणात GST वगैरे लागू होते, याबद्दल काय सांगाल?
GST जरी लागला तरी ते पैसे आमच्या देशाच्या कामातच येत आहेत.
अच्छा.
ते आमच्याच कामात येणार आहेत शेवटी. आमच्यासाठी जी विकास कामं केली जातील त्याच्यात तो पैसा लागणार आहे. त्यामुळे त्याचं आम्हाला काहीच दुःख नाही, खंत नाही.
ताई, तुमचं मतदान हे कोणाला असणार आहे?
आमचं मतदान बाळू मामाला.
बाळू मामाच का?
हां, हो.
त्यांनाच का आपण? म्हणजे मग एकीकडे निलेश सांबरे आहेत, एकीकडे कपिल पाटील आहेत आणि तुम्ही आता बाळा मामांना मतदान करणार आहात, मग बाळा मामाच का?
त्यांनाच म्हणजे हां. आम्हाला इथे फक्त आम्हाला ब्रिज झाला पाहिजे आणि गाडी वाढली पाहिजे.
आपण आता शहापूरमधील शिवतीर्थाच्या इथे आहोत. संध्याकाळची वेळ झालेली आहे. इथे अनेक ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार जोरात चालू आहे सगळ्या प्रकारे. आपण बघू शकतो 20 तारखेला आहे ना वोटिंग होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कोण उमेदवार निवडून येईल?
काय वाटतं म्हणजे असं आहे, आता मला वाटतं आपल्या भागामध्ये तिरंगी लढत आहे.
तिरंगी लढत आहे.
तिरंगी लढतीमध्ये एक आपले माजी खासदार जे होते तेच पुन्हा उभे आहेत पूर्वीचे.
अच्छा,
नंतर एक निलेश सांबरे साहेब उभे आहेत आणि एक बाळ्या मामा सुरेश म्हात्रे हे साहेब उभे आहेत.
बरोबर. हा, बरोबर, अशी तिरंगी लढत आहे.
असे तिरंगी लढत आहे.
बरोबर.
तर एकंदरीत चित्र पाहिलं तर आता आम्हाला ज्येष्ठ नागरिक या हिशोबाने खूप मदत आम्हाला बाळ्या मामांकडनं होतेच आहे, झालेलीच आहे.
अच्छा.
ऑलरेडी कळत न कळत आम्हाला शिर्डीला वगैरे नेणं किंवा गावामध्ये वेगवेगळे कार्यक्रम राबवणं किंवा ज्येष्ठ नागरिकांचा आनंद मेळावा वगैरे साजरा करणं, हे कार्यक्रम त्यांच्याकडनं आम्हाला खूप मदत होते आणि आम्हाला त्याच्यापासून बरं वाटतं. ज्येष्ठांना एक ज्येष्ठ नागरिक म्हणजे थोडंसं दुर्लक्षित घटक असतो, परंतु बाळ्यामामांच्या दृष्टीने आमची थोडीशी विचारपूस चांगली होते. आमच्या कार्यक्रमाला सहकार्य भरीव करतात, त्यामुळे ते येतील किंवा त्यांनी यावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
अच्छा, काय सांगाल, तुमचं मतदान हे कोणाला असणार आहे? आपण बघू शकतो देशभरात वेगवेगळ्या घडामोडी होत असतात, काय सांगाल याबद्दल?
हा,
जे बाळ्यामामा जे उभे आहेत त्यांनी आम्ही शहापूरचे ज्येष्ठ नागरिक संघाची माणसं आहोत.
हा,
तर आम्हाला बरेच वर्षापासून बाळ्यामामा अतिशय मदत करतात.
अच्छा,
आमचे वेगवेगळे कार्यक्रम झाले, त्या प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी मदत केलेली आहे आणि ते निवडून यावे अशी आमची सर्वांचीच इच्छा आहे.
तुमचं मत कुणाला असणार आहे? बाळ्या मामालाच का? कारण की बघायला गेलं तर निलेश सांबरेंचा एक वेगळा प्रचार चालू आहे, त्याचबरोबर कपिल पाटलांचा पण चालू आहे, तेही देखील म्हणाले की बाळ्या मामा. तुमचं मत पण बाळ्या मामांनाच का? बाळ्या मामांना. शहापूरमध्ये गेले 3 ते 4 दिवस आपण जनतेचं कौल घेत आहोत भिवंडी लोकसभेसाठी. आपण बघत होतो की कुठेतरी तिरंगी लढत आपल्याला दिसत होती, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी विरुद्ध अपक्ष उमेदवार कपिल पाटील, बाळामामा आणि त्याचबरोबर निलेश सांबरे. परंतु आता आपण शहापूरच्या अनेक जनतेचं जनमत घेतलेलं आहे, जनतेचं कौल घेतलेलं आहे, त्यानुसार की कपिल पाटील विरुद्ध बाळ्यामामा अशी ही लढत होताना आपल्याला दिसणार आहे. आपण बघत होतो की आपण इथं बोलत होतो की तिरंगी लढत होणार आहे, परंतु ही तिरंगी लढत न होता दुहेरी लढत शहापूरमध्ये तरी आपल्याला बघायला मिळणार आहे. Awaj News Network साठी काजल दिनकर सह विकास डोंगरे, शहापूर.